हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण रेशनच्या तांदळापासून अगदी मार्केटसारखा मऊ जाळीदार एकदम स्पंजी असा ढोकळा बनवणार आहोत. डाळ तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी मी 2 वाटी तांदूळ, 1 वाटी हरभरा डाळ स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून 7 ते 8 तासासाठी भिजत घातलेलं. आता 7 ते 8 तास झालेले आहे, छान आपलं डाळ व तांदूळ भिजलेलं आहे. ते आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊत. वाटताना आपल्याला पाणी लागेल, भिजवलेलेच पाणी आपण त्यामध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक वाटून घ्यायचं व थोडं थोडंसं पाणी टाकून ज्या पाण्यात आपण भिजवलेलं त्याच पाण्याने वाटून घ्यायचं. भिजवताना डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं व त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं. त्याच पाण्याने आपण डाळ वाटून घ्यायचं, कारण त्या पाण्यामध्ये बबल्स आलेले असतात व पीठ फर्मंट होण्यासाठी. तर पीठ मी छान असं वाटून घेतलेलं आहे. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता आत्ताच आपल्या पिठाला बबल्स आलेले आहेत छान. तर मला इथं 1.5 कप पाणी लागलेलं आहे. तर आता आपण हे 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवू फर्मंट होण्यासाठी. 7 ते 8 तास झालेले आहेत. तर छान आपण भिजत ठेवलेलं. आता 7 ते 8 तास झालेले आहेत. आता आपण हे चेक करून घेऊ पीठ फर्मंट झालेलं आहे का नाही. तर पीठ खूप छान असं फर्मंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला हवं तसं फर्मेंट झालेलं आहे. त्यामध्ये बबल्स पण तयार झालेले आहे. आता मी हे सर्व मिक्स करून घेते. तर आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊत. हळद थोडी चिमूटभर हळद टाकून छान व्यवस्थित त्यामध्ये डिझॉल्व करून घ्यायचं. हळद राहायला नको, नाहीतर लाल पॅचेस वगैरे पडतात. त्यामुळे हळद आधी टाकून त्यामध्ये छान व्यवस्थित डिझॉल्व करून घ्यायचं. आता आपण यामध्ये 4 चमचे दही टाकून घेऊत. 4 चमचे दही टाकायचं. दही टाकून परत व्यवस्थित सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स करताना एकाच डायरेक्शनने करायचं, म्हणजे आपलं पीठ छान फुलेल. त्यामुळे तर दही आपण व्यवस्थित त्यामध्ये फेटून घेऊ. आलं व मिरचीचा ठेचा बनवलेला काढून घेतलेलं ते आता मी ह्यामध्ये टाकून मिक्स करून घेते सर्व. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. ढोकळा वाफवण्यासाठी मी साईडला 1 ग्लास पाणी कढईमध्ये टाकून पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे. तर इथं मी एक ताट घेतलेलं आहे. एका ताटाला आपण तेल छान ग्रीस करून घेऊ, सगळीकडे लावून घेऊ व्यवस्थित.
ते ताटाला तेल लावून झालं. तेल लावून झाल्यानंतर पिठामध्ये आता आपण अर्धा चम्मच सोडा, बेकिंग सोडा टाकलेला आहे मी, तुम्ही इनो पण टाकू शकता. व त्यामध्ये 2 टेबलस्पून ऑइल टाकणार आहे. तुम्ही लेमन फ्लेवरचा इनो जरी टाकला तरी चालेल. मी इथं बेकिंग सोडा टाकलेला आहे साधा. तर आता आपण हे छान फेटून घ्यायचं. एकाच डायरेक्शनने फेटायचं म्हणजे बबल्स तयार होतात व पीठ छान फुललं जातं त्यामुळे. तर बघू शकता तुम्ही किती छान असं पीठ फुलतंय व फ्लफी बनत चाललेलं आहे. तर जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिट आपण पीठ फेटून घ्यायचं व्यवस्थित. तर पिठात छान असे बबल्स तयार झालेले आहेत. तर आता पीठ मी ताटामध्ये काढून घेते, वापरण्यासाठी ठेवते. जर पीठ जास्त असेल तर तुम्ही दोनदा पण करू शकता. इथं माझं बरोबर आहे, त्यामुळे मी एकदाच सर्व या प्लेटमध्ये काढून घेते व व्यवस्थित तुम्ही जर कढई मोठी असेल तर कढईमध्ये तुम्ही स्टँड ठेवून त्यावरती प्लेट ठेवा. माझं व्यवस्थित बसून जातं, त्यामुळं मला स्टँडची गरज पडली नाही. आता मी यावरती झाकून आपण 15 ते 20 मिनिट वापरून घ्यायचं व्यवस्थित. 15 ते 20 मिनिट लागतील. तर तडका बनवण्यासाठी मी ते साईडला 2 टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे. त्यामध्ये मिरची टाकून मिरची व्यवस्थित छान असं तळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेते. तर थोडंसं कढीपत्ता टाकून गॅस बंद करून घ्यायचं. तर इथे आपला तडका तयार आहे. 20 मिनिट झालेले आहेत. तर ढोकळा छान असा आपला फुललेला आहे. आता गॅस बंद करून घेते व आपण ढोकळा साईडला काढून घेऊ. ढोकळा थंड करून घ्यायचं. 5 ते 10 मिनिट ठेवायचं. ढोकळा थंड झाला की छान असं त्याचे वडे पाडून घ्यायचं, छान असं कट करून घ्यायचं त्याला. तर आपण तयार करून घेतलेला तडका छान याच्यावरती टाकून घ्यायचं सगळीकडे. तुम्ही वाटल्यास यावरती थोडंसं तिखट जरी टाकलं तरी चालेल. तर छान व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं व तयार आहे आपला मस्त स्पंजी व फ्लफी ढोकळा. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान असा होतो. व माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you. खूप छान व सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं झालेलं एकदम जाळीदार ढोकळा तयार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.